भक्तिमय वातावरणात मिरजेत गणरायाचं आगमन. घरगुती गणपती सहित सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचं आगमन. महाराष्ट्राचा आराध्य दैवत विघ्नहर्ता गणरायाचं मंगलमय वातावरणात मिरजेत आगमन झाले. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात घरगुती गणपती सहित सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात होत आहे. विविध आकारातील आणि आकर्षक सुबक गणेश मूर्ती बाजारात उपलब्ध आहेत. बाप्पांच्या आराशीसाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या सजावट साहित्यानं बाजारपेठ सजल्यात. वैविध्यपूर्ण आकर्षक फुलांच्या माळा व लटकन, झिरमळ, लॉन, फुले, कमानी, कुंदन, टिकल्यांचा वापर केलेले झुंबर असे विविध प्रकारचे साहित्य बाजारात उपलब्ध आहेत.
प्रार माझं नाव प्रार्थना परशुराम कदम. आज अ, गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे आज. तसेच घरगुती गणपती व गणे अ, मिरजेच्या सर्व गणेश मंडळामध्ये गणपतीचे थाटामाटात आगमन झालेलं आहे. आज अ, लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तसेच अ, भक्तिभावाने आम्ही वर्षभर वाट बघत असतो गणरायांची. तो दिवस आज आलेला आहे. आम्ही त्यांची अ, प्रतिष्ठापना करून खूप जल्लोषात अ, मिरजकर अ, प्रतिष्ठापना केलेली आहे.